मानित नाही, मी मी दर्शनही घेत नाही. आणि ही गोष्ट स्वाभिमानाची आहे. ही गोष्ट कशाची आहे? नामदेवरायाचे जीवन हेच आहे ना. नामदेवराय म्हणले कटेवरी कर नाही ज्या देवाचे नेघे मी दरुशन तयाचे. तसं नरहरी महाराजाचा निर्धार होता, मी भगवान शंकराशिवाय दुसरं कोणाला मानित नाही. ते म्हणले एक काम करू गड्या, म्हणजे का साडेसात वाजल्यामुळे. ते म्हणले काय करू, मी तुमचे डोळे बांधितो, तुम्ही देवाला बघू नका. ते म्हणले नाही नाही, मग तुम्हीच एक काम करा, माप आणा. काय करा, आम्ही आम्हाला जर लोक म्हणे ना पुढच्या वर्षी किर्तन घ्यायचंय महाराज आणि ह्याच पुण्यतिथीला, तर मी म्हणतो बा मला कपडे करा. हा म्हणजे डबल होतंय ना. मग ते डबल ते म्हणतात महाराज काय तुमचा ज्या टेलरकड का हाय माप आहे, त्याचं नाव सांगा. ते म्हणजे तसं तुम्ही काय करून घ्या, माप घेऊन या. त्यानं माप आणलं, माप आणल्यावर ती साखळी नेली केली आणि केल्यावर दोन बोट माप वाढू लागलं. काय करू लागलं? दोन मोठं असे तीस तीन वेळेस झालं. तीन वेळेस साखळी केली की दोन बोट काय वाढायचं, माप वाढायचं. ते करणारे म्हणले गड्या हायच कोणतं पंढरपुरातलं मंदिर, आमसंग चला ना. ते म्हणले बा मी तोंड बघत नाही. ते म्हणले नका बघू, पण तुम्ही काय करा मग डोळ्यावर काय बांधा, पट्टी बांधा. महाराज पट्टी बांधली आणि नरहरी महाराज देवाचं माप घ्यायला आले. काय आले? देवाचं माप घ्यायला आले. आणि देवाचं माप घेते वेळेस नरहरी महाराज माप घेऊ लागले तर नरहरी महाराजाला लिंग लागला हाताला. काय लागलं? लिंग लागलं. तुम्ही म्हणले असं कसं, आता लय वापस जात नाही, थोडक्यात करतो का. पांडुरंग आणि भगवान शंकर एकच आहे का? कारण भगवान शंकर पहिले उपासक आहेत पांडुरंगाचे. काय तर पहिले उपासक आहेत. त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. हा
ब्रह्मादिक नाथ देव उभ्या जोडोनी हात.
त्रिशूळ डमरू घेऊन हो पहिले उपासक आहेत. आणि मग ते लिंग लागल्यावर नरहरी महाराज म्हणले ते माझ्या डोळ्या सोडा बरं. डोळ्याचं सोडलं तर समोर कोण उभी? पांडुरंग. आणि म्हणले मग मला लिंग कसं लागलं? साक्षात्कार दिला पांडुरंगानं. पांडुरंगानं सांगितलं महाराज काय माझ्या डोक्यावर लिंग आहे. आजही जा तुम्ही पांडुरंगाची जर ज्याने ज्याने महापूजा केली असेल तर पांडुरंगाच्या डोक्यावर काय आहे? भगवान शंकराचं लिंग आहे. म्हणून का लिंग आहे त्यालाही कारण आहे. भगवान शंकराच्या डोक्यावर कोण आहे?
हा, आणि सगळ्यांना गंगा डोक्यावर घ्या. ज्याला कळाल त्याला कळू द्या, नाही कळाल त्याला उद्या कळल. हा, गंगा डोक्यावर घेतली की अजिबात बीपी वाढत नाही. हा, पण गंगा बी गंगेसारखी असावी, नाही तर नावाची असली का नाही कामच झालं. हो, गंगा डोक्यावर आहे का? कारण त्याकडे शीतलता आहे, तिच्याकडं स्वच्छता आहे आणि तिच्याकडं अखंडता आहे. महाराज भगवान शंकराचं लिंग लागल्या लागल्या त्या दिवशीच नरहरी महाराजांना पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि म्हणे, देवा मी एवढे दिवस तुमच्या दर्शनापासून वंचित राहिलो. काय राहिलो? मी दर्शनापासून वंचित राहिलो. त्या दिवशीपासून पांडुरंगाची उपासना करायला लागली आणि भगवान शंकराची उपासना करायला लागले आणि दोन्ही चाक घेऊन त्यांनी देवदेव केला. आणि म्हणून आज योगा योग आहे, तुम्ही इथं मंदिर बांधायला. हा? महादेवाचंच महादेवाचंच माझ्या अंदाजे तरी बाबा पहिलं मंदिर असेल पांडुरंगाचं, पांडुरंगाच्या बाजूला माझ्या अंदाजे मी आतापर्यंत मंदिर पाहिले, पण शक्यतो भगवान शंकर गाव सोडून बाहेरच का? कारण त्याचं वास्तव्यच स्मशानभूमीत आहे, तर माणसात कसं राहावं ते ना. पण तुमच्या का या मंदिराला तुम्ही भरभरून मदत करा. भगवान शंकर तुमच्या संसारातही मदत करतील आणि तुमच्या प्रपंच परमार्थातही मदत करतील. म्हणून हे मंदिर भगवान शंकराचं सगळ्यासाठी गरजेचं आहे. मला वाटायला आता लय त्याच्याविषयी सांगायची गरज नाही, कारण बाय आहे ना ते, ते सोमवार धरू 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 हा नाही नाही चांगलं केलं म्हणे जाऊ माणसानं कवा. हा, चांगलं केलं म्हणे जाऊ, फक्त एवढंच आहे, सरावण तेवढं भजत जाऊ नये, अकरा महिने कुठे जा जाऊ नये. हा, भक्तीमध्ये अखंडता महत्वाची आहे, अखंडता. आणि जेवढ्या जेवढ्या सोमवार करणारे आहेत, नाही करणारे आहेत, त्याला माझी एवढीच विनंती आहे, याची तर पूजा कराच, याची तर पूजा कराच, पण घरच्याला मारू नका. हा, नाही तर काय काय मी बघितलं नांदेडमध्ये एक बाई भेटली मला, ती म्हणे महाराज पशुपती सोमवाराच्या दिवशी बसतच नाही. मी म्हणलं बरं झालं काकू बसत नाहीत, पण मग घरचा महादेव त्याला म्हणते की स्वयंपाक तू बी कर आणि मला खाऊ घाल, अशी कव्हरही करा, आपण कोरड्याला कोरडेच राहणार आहे का? कलियुगात हरी, कलियुगामध्ये जर आपलं उद्धार कशात असेल तर हरीच्या नामात आहे. आणि म्हणून महाराज म्हणले वा तुम्ही मुखी हरीचं नाम घ्या, मग ओम नमः शिवाय म्हणा, तीच गती आहे. पांडुरंगाचं नाव घ्या, तीच गती आहे. रामाचे नाव घ्या, तीच गती आहे. का क्लास तेच आहे, नंबर कुठं आणायचा आहे आपल्या हातात आहे. बार
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वरी माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली.
भजनाचा गजर नामाचा उच्चार, भजनाचा गजर नामाचा उच्चार. हृदय निरंतर हृदय निरंतर कलेमध्ये भार भार, कलेमध्ये भार सद्गुरु
कधी मध्ये
नामाचा उच्चार मुख्य नामाचा उच्चार.
भजनाचा गजर, नामाचा उच्चार, हृदयी निरंतर नरहरीचे. हा, भजनाचा गजर पाहिजे आणि गजर केल्याशिवाय पाप लांब जात नाही. हा, आम्ही भजनानं बराच वेळ झाला आम्ही गजर करत. एकदा तुम्ही गजर करा सगळ्यांना. एकदा एकदा काय करा, तुम्ही म्हणा पुंडलिक संत शिरोमणी, संत शिरोमणी.
हरी महाराज.
काय करावं, पोलीस स्टेशनवर डाका पडला.
महाराज मदत केली आम्ही.
पुंडलिक संत शिरोमणी म्हणलं, मागच्या आहे पुढच्या आहे म्हणलं, मधल्या म्हणले आम्हाला नाही म्हणायचं. संत शिरोमणी. धन्यवाद. एवढंच महाराज, माझी तब्येत ठीक नाही आणि खरंच तब्येत ठीक नाही. त्या माणसाला सहा ब्लॉकेज आहेत. किती ब्लॉकेज आहेत? सहा ब्लॉकेज आहेत. विशेषतः सांगाल, मागच्या सप्टेंबर मध्ये त्यांनी आळंदीला सप्ताह ठेवला. त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं, तुम्ही जर हलताल तर अटॅक येईल, मरतान. त्यांनी सुट्टी घेतली आणि आळंदीच्या ज्ञानोबरायाच्या मंदिरात गेले. ज्ञानोबरायाला म्हणले, ज्ञानोबाराय मरवायचं असेल तर तुमच्या मंदिरात मरू द्या मला. तिथं सप्ताह केला. काल परवा ऍडमिट होते, भेटाय गेल्यावर म्हणले, महाराज यंदाची शिवजयंती मला घडत नाही काय की. मी म्हणलं, नाना तुम्ही शिवजयंती झाल्याशिवाय मरत नाही. का? कारण तुम्हाला शिवजयंतीविषयी एवढं प्रेम आहे, तुम्हाला शिवजयंती झाल्यावर करमत नाही. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज मरू देत नाहीत. का? कारण ते भगवान शंकराचा अवतार आहे. मरू देत नाहीत तुम्हाला ज्ञानोबाराय मरू देत नाहीत. का? कारण तुम्ही आता एकच केलंय, उरले ते हरी तुम्हा समर्पण. असं ज्याचं आसन त्याचं होत नाही, म्हणून त्यांचा निरोप आहे. आणि माझ्याही वतीनं तुम्हाला प्रार्थना आहे, ज्यांना ज्यांना येता येईल त्यांनी सकाळी आठच्या पुढं दहाच्या आत शिवाजी पुतळ्यापाशी या, नाही तर मग खानापूरला या. झालेली सेवा इथं समर्पित करतो. येडे बाप.
पाणी, पुरी, भाजी, लापसी प्रत्येक पंक्तीमध्ये पोहोचत करा. आणि सर्व भक्तगणांना विनंती, वेळ लागू द्या, सावकाश जेवण करा. हरी कीर्तनाच्या माध्यमातून नामाचं महात्म्य ऐकले, ते नामाचं महात्म्य या प्रसादामध्ये आलेलं आहे.
Thank you.
हा प्रसाद
खूप खूप धन्यवाद.
दुःखाचं निवृत्ती करणारा हा प्रसाद आहे. म्हणून हा प्रसाद घेत असताना संतोष.
बोलणं झालं म्हणलं प्रत्येक पंक्तीला जाऊन काढावं सर. नाही नाही, काय ते.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी.